Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. एक इंटरेस्टिंग लेसन की ज्या लेसनचं नाव आहे केमिकल चेंज आणि केमिकल बॉन्ड हा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, याच्या अगोदर आपण आयोनिक बॉन्ड म्हणजे काय हे क्लिअर केलेलं आहे आणि आता हा आयोनिक बॉन्ड आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत काही एक्झाम्पल्सद्वारे. So student, let's draw this electronic configuration and all these information about the ionic bond in your notebook. So आता आपल्याला बघायचं आहे ionic, ionic bond formation in the magnesium chloride molecule M G C L two. Magnesium क्लोराईडचा formula काय आहे तुमचा? M G C L two मॉलिक्यूलमध्ये तुमचा आयोनिक बॉन्ड कसा फॉर्म होत असतो. आता तुम्हाला इथे दिसतंय मॅग्नेशियम एक आहे, क्लोरीन काय आहे दोन आहे. सो मग मॅग्नेशियम हा तुमचा मॅग्नेशियम झाला, इकडे आपण क्लोरीन आणि क्लोरीन लिहिलेलं आहे. ठीक आहे, इथे काय लागणार आहे तुमचे जे क्लोरीन आहे, आता हे क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर सगळ्यांना माहिती आहे किती आहे. The atomic number of chlorine is seventeen, the atomic number of chlorine, this chlorine is also seventeen. ह्या दोन्ही क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर काय आहे सेव्हन्टीन आहे. आणि मॅग्नेशियमचा ॲटॉमिक नंबर पण तुम्हाला माहिती आहे. आता हे लक्षात ठेवायचं आहे, हे तुम्हाला लक्षातच ठेवावं लागणार आहे की मॅग्नेशियमचा ॲटॉमिक नंबर किती आहे. So the atomic number of magnesium is a twelve. मग आता ह्या केसमध्ये काय होत असतं, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन क्लोरीनचं सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना शेल्स पण माहिती आहे. पहिले आपण समजा ही सेल घेतली, क्लोरीनची सेल घेतली, पहिले आपण हे लिहित असतो. मग क्लोरीन पहिल्या याच्यामध्ये काय असतात, सगळ्यांच्या याच्यामध्ये टू इलेक्ट्रॉन्स असतात, ड्युप्लेट कंप्लीट करत असतात. दुसऱ्या ज्या एल शेलमध्ये, दुसऱ्या शेलमध्ये किती असतात तुमचे, दुसऱ्या शेलमध्ये तुमचे एट इलेक्ट्रॉन असतात. किती असतात, एट इलेक्ट्रॉन. मग हे टू प्लस एट किती झाले, टेन. आणि म्हणजे याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होणार, पहिल्या कक्षेमध्ये टू इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये एट इलेक्ट्रॉन. मग टू प्लस एट किती झाले तुमचे, टेन झाले. टेन मध्ये किती मिळवल्यानंतर सेव्हन्टीन येणार आहे, सेव्हन. सो शेवटची जी शेल आहे क्लोरीनची त्याच्यामध्ये आहे तुमचे हे एकूण सेवन इलेक्ट्रॉन, म्हणजे सिक्स झाले आणि हे सेवन. मग ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी काय लागणार आहे क्लोरीनला, अजून इथे एक मी ब्लॅक कलरने दाखवते, हा एका इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग ह्या जो त्याला हे सेवन इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देणं खूप अवघड आहे, त्याच्याऐवजी त्याला एक इलेक्ट्रॉन घेणं खूप सोपं आहे. म्हणून मॅग्नेशियमकडून काय करत असतो तो एक इलेक्ट्रॉन घेत असतो आणि त्याचा ऑक्टेट हे कंप्लीट करत असतो. ठीक आहे, सो मॅग्नेशियम, आता मॅग्नेशियमचं जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन घेतलं तर काय येणार आहे तुमचं, पहिल्या कक्षेत टू, दुसऱ्या याच्यामध्ये एट आणि तिसऱ्या याच्यामध्ये टू इलेक्ट्रॉन्स हे येणार आहे. तसंच क्लोरीनचं परत टू एट सेवन अशा पद्धतीने येणार आहे. मग ह्या केसमध्ये काय करत असतो, इथे क्लोरीन लिहिलं आपण, इथे क्लोरीन लिहिलेलं आहे. मग ह्या केसमध्ये मॅग्नेशियम जो आहे तो मॅग्नेशियम एक एक इलेक्ट्रॉन, एक इलेक्ट्रॉन ह्या क्लोरीनला देतो आणि हा मॅग्नेशियम, कारण त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये मॅग्नेशियमच्या आउटरमोस्ट शेलमध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे, टू आहे. म्हणून हे जे टू इलेक्ट्रॉन आहे या टू इलेक्ट्रॉनपैकी एक जो इलेक्ट्रॉन आहे, समजा आपण मॅग्नेशियमचं अशा पद्धतीने दाखवलं, मॅग्नेशियमचं मी तुम्हाला दाखवणारच आहे परत एकदा. ठीक आहे, हे दोन, हं, त्यानंतर शेवटच्या याच्यामध्ये one two three four five six seven eight, व्यवस्थित काढा तुम्ही पण डायग्राम. आणि हे टू. मग त्याला सिक्स इलेक्ट्रॉन घेणं अवघड आहे, म्हणून तो काय करतो, हे जे टू इलेक्ट्रॉन्स आहे, हे टू इलेक्ट्रॉन्स ह्या क्लोरीनला, ह्या एका क्लोरीनला अजून एक क्लोरीनला देऊन टाकतो आणि काय होत असतो, त्याचे एम जी प्लस प्लस, हा एम जी प्लस टू हे आयन क्लोरीनवरती तुमच्या तयार होत असतात. ठीक आहे. मग मॅग्नेशियम काय करतो, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन टू एट, मग हे देऊन टाकल्यानंतर काय होणार आहे, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होतं, टू एट होत असतं. आणि तुमचा जो क्लोरीन आहे त्या क्लोरीनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होत असतं, C L negative, C L negative minus तयार होत होत असतो, टू एट एट असं याचं ह्या क्लोरीनचं होत असतं. आणि दुसऱ्या क्लोरीनचं electronic configuration two eight eight होत असतं. म्हणजे याचं ऑक्टेट कंप्लीट झालं, याचं पण ऑक्टेट कंप्लीट झालं आणि याचं पण ऑक्टेट इथं कंप्लीट झालं आहे. कशामुळे? Just due to this ionic bond. काय झालेलं आहे, या आयोनिक बॉन्डमुळे काय झालं, हे ऑक्टेट कंप्लीट झालं आहे. मग क्लोरीनवरती तुमचा सी एल निगेटिव्ह चार्ज असतो. आता मॅग्नेशियमने दोन तुमचे शेवटचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन दिले आहे, म्हणून M G plus plus, M जीवरती दोन charge, M G plus two असं पण लिहू शकतो आपण, किंवा असं पण लिहू शकतो एम जी प्लस टू असा चार्ज तुमच्या मॅग्नेशियम येत असतो, कारण देणारा तुम्हाला काय सांगितलं, प्लस असतो. ठीक आहे. आणि क्लोरीनवरती परत सी एल मायनस हा चार्ज तयार होत असतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे मॅग्नेशियम क्लोराईड यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड तयार होत असतो. आता एक्झाममध्ये हे याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन कशा पद्धतीने दाखवायचं ते बघूया. आता तुम्ही सगळ्यात पहिले, हं, आता हे तुम्हाला पेपरमध्ये चार मार्काला असा प्रश्न विचारला जाणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पण दाखवायचं आहे, डिटेलमध्ये सगळे पॉईंट सुद्धा क्लिअर करायचं आहे. मग आता ते कशा पद्धतीने लिहायचं ते पण तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. So student, M G C L two molecule कसा तयार होत असतो याचं डायग्राम डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हे याद्वारे दाखवायचं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, M G C L two ना, मग आपण इकडे एक क्लोरीन, इकडे एक क्लोरीन आणि मध्यभागी काय करूया, मॅग्नेशियम दाखवून घेऊया. मग आता इथे मी क्लोरीन एक दाखवलं आहे, हां, हे न्यूक्लियस दाखवलेलं आहे क्लोरीनचं. ठीक आहे. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सगळ्यांना माहिती आहे टू एट सेवन, हां, कारण क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर काय आहे तुमचा सेव्हन्टीन आहे. ठीक आहे. मग आता अशा पद्धतीने इथे दोन इलेक्ट्रॉन दाखवूया. त्याच्यानंतर पुढची जी शेल आहे, पुढच्या शेलमध्ये किती असणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, के एल एम ह्या काय असतात, कुठल्याही ॲटमच्या काय असतात, शेल्स असतात. जी के शेल असते त्याच्यात जास्तीत जास्त टूच इलेक्ट्रॉन बसू शकतात. एल शेलमध्ये परत एट इलेक्ट्रॉन बसू शकतात. पुढे तुमची जी एम शेल आहे त्याच्यात एटीन इलेक्ट्रॉन बसू शकतात आणि एन शेलमध्ये थर्टी टू इलेक्ट्रॉन ही त्याची काय आहे, मॅक्झिमम कॅपॅसिटी आहे. ही कॅपॅसिटी सगळ्यांनी लक्षात ठेवायची, कारण कुठेही तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं की के शेलची मॅक्झिमम कॅपॅसिटी किती आहे, एलची किती, एमची किती, एनची किती, हे विचारलं जाऊ शकतो. ठीक आहे. मग आपण अशा पद्धतीने हा जो क्लोरीन आहे हा क्लोरीनचा एक ॲटम दाखवतो आहोत. मग पहिल्या शेलमध्ये तुमचे टू इलेक्ट्रॉन, सेकंड शेलमध्ये आपण इथे असं असं दाखवूया, म्हणजे आपल्याला कन्फ्युजन होणार नाही आणि इलेक्ट्रॉन मोजायला पण प्रॉब्लेम नाही. सो टू वन जा टू, टू टू जा फोर, सिक्स आणि एट. त्यानंतर पुढे थर्ड शेल पण आहे. थर्ड शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन दाखवायचे आपल्याला, seven. So this is one two Three four five six आणि हा एक सेवन, हां सेवन इलेक्ट्रॉन. ठीक आहे. त्यानंतर मग आता हे क्लोरीनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अशा पद्धतीने सगळ्यांनी दाखवायचं आहे. काही विद्यार्थी कर्कटकचा यूज करतात आणि ते सर्कल काढतात. तुम्ही जर प्रॅक्टिस केलं तर सर्कल सुद्धा तुम्ही व्यवस्थित हाताने हे दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला दाखवायचं आहे मॅग्नेशियम दाखवायचं आहे. मॅग्नेशियमचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मॅग्नेशियमचा जो ॲटॉमिक नंबर ट्वेल्व आहे. So we have to show the electronic configuration two eight two अशा पद्धतीने दाखवणार आहोत. सो मॅग्नेशियम आपण मध्यभागी मॅग्नेशियम दाखवणार आहे म्हणून मॅग्नेशियम न्यूक्लियसमध्ये लिहून घेतलं. सेकंड जो तुमची शेल आहे त्याच्यामध्ये आपण टू इलेक्ट्रॉन्स दाखवले. थर्ड शेलमध्ये नेहमीप्रमाणे किती असणार आहे, one two three four five six seven eight. हां, तुम्हाला जर भरीव दाखवायचे इलेक्ट्रॉन तर भरीव सुद्धा दाखवू शकतात. आणि तुमच्या नेक्स्ट शेलमध्ये आहे तुमचे टू इलेक्ट्रॉन्स आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने मॅग्नेशियम पण दाखवलं आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला एक क्लोरीन परत एकदा दाखवणार आहे. सो क्लोरीन पटापट काढून घेऊया. हा, this is chlorine. हां, one two, this is one more shell, one two three four five six seven and eight. आणि लास्ट शेलमध्ये तुमच्या one two three four five six आणि सेवन. मग आता आयोनिक बॉन्ड फॉर्मेशनमध्ये कसं होत असतं बघा. हा जो मॅग्नेशियम आहे या मॅग्नेशियमला हे टू इलेक्ट्रॉन देणं सोपं जाणार आहे कशापेक्षा, तुमचे सिक्स इलेक्ट्रॉन घेण्यापेक्षा. मग हा जो वन इलेक्ट्रॉन आहे तो काय करतो, इथे देत असतो, कोणाला, क्लोरीनला देत असतो. मग त्याचा ऑक्टेट कंप्लीट होणार आहे बघा, टू फोर सिक्स आणि हा वन इलेक्ट्रॉन इथं आल्यानंतर त्याचा ऑक्टेट कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, एक इलेक्ट्रॉन ह्या क्लोरीनला देतो मॅग्नेशियम, त्यानंतर मॅग्नेशियम दुसरा जो इलेक्ट्रॉन आहे ह्या क्लोरीनला देत असतो अशा पद्धतीने. आणि याचा पण काय होत असतं, ऑक्टेट अशा पद्धतीने इथे कंप्लीट होत असतो. क्लोरीनचं पण परत same same chlorine seventeen two eight seven अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर magnesium M G C L two हा मॉलिक्यूल तयार होत असतो. कशा पद्धतीने M G C L two molecule तयार होत असतो ही डायग्राम आपल्याला परत एकदा काढावी लागणार आहे. फक्त त्याच्यामधून काय करावं लागणार आहे, याच्यात त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हे चेंज होणार आहे. आता मी छोटी डायग्राम काढते बघा. हा जो क्लोरीन आहे या क्लोरीनमध्ये काय चेंज होणार आहे, two two as it is राहणार आहे. पुढचे one two three four five six seven eight as it is राहणार आहे. अजून एक एक चेंज होणार आहे, one two three four five six seven. आणि क्लोरीन हा मॅग्नेशियम कडून एक इलेक्ट्रॉन की जो मी रेड यांनी दाखवते तुम्हाला, हा इलेक्ट्रॉन इथे आल्यामुळे मॅग्नेशियमने काय केला, हा इलेक्ट्रॉन याला दिला, क्लोरीनने घेतला, त्यामुळे क्लोरीनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय झालं, टू एट एट अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. त्यानंतर मॅग्नेशियमच्या याच्यामध्ये काय चेंज होणार आहे, ह्या क्लोरीनला एक दिला आणि ह्या क्लोरीनला दुसरा क्लोरीन पण आपण काढून घेऊया लगेच. This is chlorine one two One two three four five six seven eight. Practice केली की सोपं जाणार आहे तुम्हाला. आणि one two three four five six आणि सेवन आणि एक काय मिळणार आहे इकडनं ह्या मॅग्नेशियमकडून मिळणार, तो मी तुम्हाला रेड यांनी दाखवलेला आहे. म्हणजे याचं पण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होणार आहे तुमचं टू एट एट अशा पद्धतीने त्याचं ऑक्टेट कंप्लीट झालं ह्या क्लोरीनचं पण आणि ह्या क्लोरीनचं ऑक्टेट कंप्लीट झालेलं आहे. त्याच पद्धतीने तुमचं मॅग्नेशियमचं पण घ्या. हां, मॅग्नेशियमचं पण काय होणार आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कंप्लीट होणार आहे, ऑक्टेट कंप्लीट होणार आहे. हा एम जी दाखवला मी. हां, फर्स्ट शेलमध्ये टू, सेकंड शेलमध्ये one two three four five six seven eight. हे एक्झाममध्ये पाच मार्काला प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे डायग्राम तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला hundred percent five out of five marks मिळतील. तुम्हाला हे लिहायचं पण आहे, दोन मार्काला ही डायग्राम काढायची, थ्री मार्क्सला तुम्हाला एक्सप्लेनेशन लिहायचं आहे. ठीक आहे, एक्सप्लेनेशन कसं करायचं ते पण मी तुम्हाला शेवटी एक्सरसाइज देत असते, त्या एक्सरसाइजमध्ये डायरेक्ट मी शॉर्ट नोट्स काढून दिलेलं आहे, त्या शॉर्ट नोट्समधून तुम्हाला समजणार आहे. आता मॅग्नेशियममध्ये काय, मॅग्नेशियम काय झाला त्याचं, ही शेवटची कक्ष दाखवायची गरजच नाही, कारण काय झालं हे दोन इलेक्ट्रॉन त्याने देऊन टाकले, एम्प्टी शेल दाखवली तरी चालणार आहे. ठीक आहे, सो टू एट हे त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, ऑक्टेट हे कंप्लीट झालेलं आहे आणि अशा पद्धतीने हा M G C L two molecule तयार झाला आहे. मग तुमच्या एम जी वरती काय होणार आहे, एम जी तून त्याने दोन इलेक्ट्रॉन दिले म्हणून एम जी प्लस टू हा चार्ज तयार होणार आहे. क्लोरीन वरती तुमच्या सी एल मायनस, कारण त्याने एक इलेक्ट्रॉन इथे घेतलेला आहे म्हणून त्याच्यावरती मायनस चार्ज, आणि त्यानंतर ह्या क्लोरीनवरती तुमचा एक इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे मायनस चार्ज हा तयार झालेला आहे. ठीक आहे, आता हे झालं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन. पण आता तुम्हाला एक्झाममध्ये हे लिहायचं आहे, आपल्या शब्दामध्ये आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे. मग हे कसं लिहिणार? मग लिहिताना मी तुम्हाला शॉर्टकट पॉईंट सांगते, तुम्ही तुमच्या मनाने काय करायचं, उत्तर तयार करायचं आहे. मग सगळ्यात पहिले तुम्ही कसं लिहू शकतात की that is the electronic configuration of chlorine or atomic number of chlorine is seventeen, that's why the electronic configuration of chlorine is two eight seven. It required one electron, both chlorine required one one electron, and the uh, atomic number of magnesium is a twelve, that's why its electronic configuration is two eight two. In this case, magnesium donates or magnesium gives two electron to each and each chlorine and to forms the ionic bond, and in this way the magnesium having plus two charge and the chlorine and chlorine both having the negative charge. In this way there is the formation of ionic bond in the molecule of M G C L two. अशा पद्धतीने इथे तुम्ही आन्सर लिहायचा आहे. सो I think तुम्हाला M G C L two molecule कशा पद्धतीने तयार होतो हे समजलं असेल. स्क्रीनशॉट घ्या आणि छानपैकी शॉर्ट नोट्स पण लिहा. चला बघूया नेक्स्ट मॉलिक्यूल. सो स्टुडंट, आता आपल्याला बघायचं आहे फॉर्मेशन ऑफ के प्लस आणि F minus ions from the K nineteen, potassium nineteen पासून आणि तुमचं फ्लोरीन नाईन पासून आपल्याला कुठले आयन्स फॉर्मेशन करायचं आहे, के प्लस आणि F minus ion formation by the By the help of the ionic bond. Ionic bond यांच्यामध्ये कशा पद्धतीने तयार होत असतो आणि आयोनिक बॉन्डद्वारे हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, हा प्रश्न पण तुम्हाला फाईव्ह मार्क्सला विचारला जाऊ शकतो. Write down the diagrammatic representation of the formation of K plus आणि F minus ion from the K nineteen आणि एफ नाईन याच्यापासून तयार करा असा प्रश्न आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने लिहायचं. सगळ्यात पहिले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवा. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवल्यानंतर तुम्हाला ते लिहिणं खूप सोपं जाणार आहे. आपल्या भाषेमध्ये सुद्धा आपण आन्सर इथे लिहू शकतो. तर सगळ्यात पहिले तुम्ही काय करणार आहात, पोटॅशियम नाईन्टीन हा काढून घेणार आहे. पोटॅशियम नाईन्टीन म्हणजे तुमचा जो पोटॅशियम आहे, पोटॅशियम, आता पोटॅशियम काही विद्यार्थी म्हणतील टीचर पोटॅशियम, मग त्याचा तर तुमचा जो सिम्बॉल आहे तो पी पाहिजे होता, नाही तर पोटॅशियमचा जो लॅटिन नेम आहे ते लॅटिन नेम काय आहे तुमचं केलियम आहे. केलियम वरून मग त्याचं जे सिम्बॉल आहे तो के ठेवलेला आहे. लक्षात आलं तुमच्या? जर कोणी तुम्हाला विचारलं की पोटॅशियमचा सिम्बॉल पी का नाहीये तर तुम्ही सांगायचं because the Latin name of potassium is a kalium, that's why its symbol is a K. हे एक जनरल नॉलेजचा क्वेश्चन लक्षात ठेवायचा आहे. मग आता पोटॅशियम नाईन्टीन म्हणून के मी इथे लिहून घेतला. तर आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पहिले लिहून घेऊया. मग पोटॅशियम नाईन्टीन असल्यामुळे के नाईन्टीन असल्यामुळे काही विद्यार्थी काय घेतील टू एट नाईन असं लिहितील. So this is wrong answer. हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन चालणार नाहीये. तर आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कशा पद्धतीने लिहायचं आहे, टू एट हा नाईन चालणार नाहीये, टू एट एट वन अशा पद्धतीने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहावं लागणार आहे. त्याच्यामुळे ही चूक कोणीही करू नका. मग आता हे का होत असतं, कारण न्यूक्लियस पासून जशा जशा ह्या शेल्स वाढत जात असतात तसं तसं प्रोटॉन आणि न्यूक्लियस यांच्यामध्ये वीक बॉन्डिंग तयार होत असतो आणि एनर्जी लेवल जी आहे ती काय होत असते, वाढत असते. त्याच्यामुळे दुसऱ्या कक्षेतून इलेक्ट्रॉन डायरेक्ट चौथ्या कक्षेत जात असतात. त्याच्यामुळे आपल्याला हे electronic configuration two eight nine चालणार आहे, आपल्याला electronic configuration two eight eight one अशा पद्धतीने चालणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही तुम्ही चुकून असे नऊ इलेक्ट्रॉन वगैरे दाखवलं तर चालणार नाहीये. ठीक आहे, सो आता पहिल्या याच्यामध्ये शेलमध्ये के शेलमध्ये तुम्ही this is K, this is L, this is M and this is N shell, all of you know. मग पहिल्या शेलमध्ये आपण टू दाखवले. त्यानंतर तुमची जी सेकंड शेल आहे त्याच्यात नेहमीप्रमाणे आपल्याला एट इलेक्ट्रॉन्स हे दाखवायचे आहे. त्यानंतर त्याच्या पुढची जी शेल आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एट इलेक्ट्रॉन्स अशा पद्धतीने असं दाखवल्यानंतर सोपं जातं, कन्फ्युजन होत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने दाखवते. आणि तुमची जी शेवटची शेल आहे त्या शेवटच्या शेलमध्ये मी काय दाखवलेलं आहे, एक इलेक्ट्रॉन दाखवलेला आहे की जो रेडने दाखवलाय. रेडने का दाखवलाय, कारण की हा जो एक इलेक्ट्रॉन आहे तो पोटॅशियम, त्या पोटॅशियमला सात इलेक्ट्रॉन घेणं खूप कठीण आहे, त्याच्याऐवजी तो काय करत असतो, हा एक इलेक्ट्रॉन फ्लोरीनला देऊन टाकत असतो. कशा पद्धतीने बघा, मग आपण फ्लोरीनचं पण लिहून घेऊया. फ्लो फ्लोरीनचा तुमचा ॲटॉमिक नंबर आहे नाईन. सो ॲटॉ त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पहिल्या याच्यामध्ये टू इलेक्ट्रॉन्स येणार आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये तुमचे सात इलेक्ट्रॉन येणार आहे. So in this way this is fluorine. First शेलमध्ये to electron, second G shell आहे त्याच्यामध्ये One two three four five six आणि सेवन. मग आता तुमच्या एक लक्षात येईल की याला ऑक्टेट कम्प्लेस कंप्लीट करण्यासाठी काय करावं लागणार आहे? एका इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग पोटॅशियम काय करत असतो? हा जो एक इलेक्ट्रॉन आहे इथे शिफ्ट करत असतो. इथे शिफ्ट केल्यानंतर या फ्लोरीनचं काय होतं? ऑक्टेट कंप्लीट होत असतं, त्यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड तयार होत असतो आणि अशा पद्धतीने तुमचा जो के प्लस आणि एफ मायनस मॉलिक्यूल जो आहे तो तयार होत असतो. ठीक आहे. मग आता आपण आयन फॉर्मेशन कशा पद्धतीने होत असतं ते पण तुम्हाला दाखवते मी. सो आता या पोटॅशियम मध्ये बघा ऑक्टेट कसं कंप्लीट करत असतो. मग पोटॅशियम परत एकदा आपण लिहून घेऊया. के पहिल्या शेलमध्ये टूच इलेक्ट्रॉन राहतात, सेकंड शेलमध्ये नेहमीप्रमाणे तुमचे एट इलेक्ट्रॉन्स असे दाखवून घ्यायचे. त्यानंतर तुमची जी थर्ड शेल आहे त्या थर्ड शेलमध्ये हं किती आहे? थर्ड शेलमध्ये पण एट इलेक्ट्रॉन आहे. सो एट इलेक्ट्रॉन्स आपण दाखवून घेतले. आणि जी फोर्थ शेल आहे तुमची एन शेल, त्याच्यामधला वन इलेक्ट्रॉन हा त्याने फ्लोरीनला दिला, त्याच्यामुळे आपण फोर्थ शेल दाखवत नाही. आणि इथे त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन होतंय टू एट एट. हा हा जो वन इलेक्ट्रॉन आहे हा वन इलेक्ट्रॉन काय केलं आहे या पोटॅशियमनी या फ्लोरीनला दिलेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन होईल. आणि पोटॅशियमने एक इलेक्ट्रॉन देणारा काय असतो तुमचा प्लस असतो. मग पोटॅशियम वरती के प्लस एक इलेक्ट्रॉन त्याने दिलेला आहे म्हणून त्याच्यावरती के प्लस काय झालेलं आहे, आयन तयार झाला आहे के प्लस. आणि मग तुमचा जो फ्लोरीन आहे त्या फ्लोरीनमध्ये काय चेंज होत असतो, फ्लोरीनचा एफ काढून घेतला, पहिल्या याच्यामध्ये टू इलेक्ट्रॉन्स आणि सेकंडच्या याच्यामध्ये one two three four five six seven, याच्यामध्ये सेवन इलेक्ट्रॉन. पण याने काय दिलं, याला एक दिला म्हणून हा मी रेड याने दाखवते. आणि हा रेड जो पोटॅशियमनी एक दिलेला आहे त्याच्यामुळे काय झालं, या फ्लोरीनच्या तुमच्या ऑक्टेट कंप्लीट झालं आणि मग याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन झालं टू एट आणि त्याने एक इलेक्ट्रॉन घेतला म्हणून क्लोर तुमचं जो फ्लोरीन आहे त्या फ्लोरीनवरती एफ मायनस हा चार्ज तयार झाला आणि पोटॅशियमवरती के प्लस हा चार्ज तयार झालेला आहे. ठीक आहे, व्हेरी सिम्पल, खूप सोपं आहे. पहिले हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन समजून घ्या. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वरून ही डायग्राम काढा, फ्लोरीनची पण डायग्राम काढा. मग त्याच्यानंतर त्याने दिला म्हणून शेवटची कक्षा एम्प्टी झाली त्याची, याने घेतला म्हणून शेवटच्या कक्षामध्ये एक इलेक्ट्रॉन तुम्ही डार्क याने दाखवा म्हणजे लक्षात येणार आहे. आता हे सगळं झालं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन. आता तुम्हाला लिहायचं आहे आन्सर इन ब्रीफ, पाच मार्कासाठी हे आन्सर लिहायचं आहे. मग आता हे कसं लिहिणार आहात ते तुम्हाला समजावून सांगते. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, ॲटॉमिक नंबर ऑफ पोटॅशियम लिहायचं आहे. That is atomic number of potassium काय आहे तुमचा नाईन्टीन आहे. मग त्याचं इलेक्ट्रॉनिक हे शॉर्टकट लिहिते आहे, तुम्ही व्यवस्थित मोठं सेंटेन्स बनवून उत्तर लिहायचं आहे. मी शॉर्टकट लिहिलं, तुम्ही त्याच्यावरून वाक्य कसं बनवणार, the atomic number of potassium is nineteen nineteen. Its electronic configuration is two eight eight one. हे पण वाक्य लिहायचं आहे. त्यानंतर the atomic number of काय करायचं? Fluorine. The atomic number of fluorine is nine. Its electronic configuration is two seven. त्याच्यानंतर थर्ड पॉईंटमध्ये लिहायचं. थर्ड पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहे? Fluorine required one electron to complete its octet. फ्लोरीनला काय लागतो आहे? One electron to complete its octet. Octet complete करायला एक इलेक्ट्रॉन लागतो आहे. That's why in this case potassium gives one electron. मग चौथ्या पॉईंटमध्ये लिहा की potassium gives one electron. One electron काय करतो तुमचा? फ्लोरीनला देतो आहे. One electron to the fluorine. In this way there is a octet complete of fluorine and it forms the ionic bond. अशा पद्धतीने काय केलं? पोटॅशियमने एक इलेक्ट्रॉन याला दिला, याचं ऑक्टेट कंप्लीट झालं आणि त्यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड फॉर्मेशन झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही चार ते पाच पॉईंट लिहून पाच पैकी पाच मार्क ह्या क्वेश्चनचे मिळवू शकता. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ionic bond formation between the पोटॅ K plus ion, F minus ion आणि त्याच्या अगोदरचा एक जो मॉलिक्यूल आहे त्याच्यामधला आपण समजून घेतला आहे. कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला तर नक्की आन्सर लिहिता येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या काही प्रश्न असेल तर कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.